जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एका शेतकऱ्याच्या माध्यमातून कमेंटच्या माध्यमातून विचारणा केली होती की <clears throat> माझा सर्वे झाला आहे, व्हेंडर सिलेक्शन झालं आहे आणि जॉईंट सर्वेसुद्धा झाला आहे, परंतु जॉईंट सर्वे झाल्यानंतर जे व्हेंडर असतं त्या व्हेंडरच्या माध्यमातून कास्ट सर्टिफिकेटची मागणी करत आहेत, cast certificate हे मागत आहेत आणि हे cast certificate व्हेंडरला दिले पाहिजे की नाही आणि हे cast certificate मागण्याचा अधिकार हा व्हेंडरवाल्यांना आहे का, असा शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारला गेला आहे. त्याच प्रश्नाला उत्तर आपण देण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या कडे जर असेच प्रश्न जर असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्या प्रश्नाला उत्तर नक्की आपण देण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता त्यावेळेस आपण ज्या शेतकऱ्यांनी कास्ट मधून जर फॉर्म भरले असेल तर cast certificate हे ऑलरेडी आपण meda ऑफिसकडे सबमिट केलेले आहेत. त्या ऑनलाईन फॉर्मच्या माध्यमातून meda ऑफिसकडे ऑलरेडी हे दिलेले आहेत. आता हे जे वेंडर मागत आहेत यांना काही शेतकरी मित्रांनो काही देण्याची काही ही गरज नाही, परंतु काही शेतकऱ्याच्या माध्यमातून ज्यावेळेस आपला जो कोटा आहे ओपनवाल्याचा, त्या ओपनवाल्याचा कोटा ज्यावेळेस संपलेला होता त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी कास्ट वाल्याच्या कोट्यामधून हे फॉर्म भरले होते आणि कास्टवाल्याच्या कोट्यामधून फॉर्म भरल्यामुळे हे जे वेंडर ते कदाचित त्यांना जे फ्रॉड, ज्या शेतकऱ्यांनी फ्रॉड केलेला आहे ते फ्रॉडसाठी सुद्धा हे शेतकरी मित्रांना आपल्या जे हे आहेत कंपनीचे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते शेतकऱ्याला cast certificate हे मागत आहेत. कारण खूप साऱ्या शेतकऱ्यांनी ज्यांचे कास्टमधून त्यांना cast certificate नाही अशासुद्धा शेतकऱ्यांनी हे जे फॉर्म आहेत ते काही वेळेस भरले होते, त्याच्यामुळे सुद्धा हे तुम्हाला cast certificate मागत आहेत असं सुद्धा असू शकतं. शेतकरी मित्रांनो, जर मला जर अधिक जर माहिती जर याच्याविषयी जर घ्यायची असेल तर तुम्ही आपल्या meda कार्यालयाला संपर्क साधू शकता. तुमच्याकडे meda कार्यालयाचा जर कॉन्टॅक्ट नंबर नसेल तर आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज जे meda ऑफिसचे कार्यालय आहेत त्याचे नंबर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं सांगितलेले आहेत. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि नसता आपल्या जो चॅनलवरती प्लेलिस्ट आहे सोलर पंपची, त्या प्लेलिस्टवरती जाऊनसुद्धा तुम्ही जो मेडाचे ऑफिसचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ते तुम्ही पाहू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर देखील अशाच जर कोणी जर प्रश्न जर पडत जर असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न विचारा, त्या प्रश्नाला उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जर चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये जर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.